So good evening, good evening all. आणि दिवाळी झालेली आहे आता, है ना? सो आली दिवाळीपासून झाली दिवाळीपर्यंत हा जो तुमचा प्रवास होता हा कसा होता हे मला पहिले सांगा. ठीक आहे, भरपूर लाडू खाल्ले, भरपूर फटाके फोडले, त्यानंतर भरपूर आपण आराम केलेला आहे आणि या सगळ्यामुळे काय झालेलं आहे की तेलकट साखरेचं खाणं, त्यानंतर हेवी बेसिकली ना अवजड खाणं आणि त्याच्यानंतर जी अनियमित झोप आपली झालेली आहे, या सगळ्यामुळे एक निवांतपणा आता आलेला आहे. आणि या निवांतपणामुळे मग असं वाटतंय की अभ्यास आता परत एकदा त्या रुटीनला लागणं हा एक कठीण टास्क किंवा एक हार्डवर्क झालेला आहे. फाईन. आणि हे चॅलेंज आहेत ज्याला आपण आळस समजतोय. सो हा जो दिवाळीचा आळस आहे किंवा हा जो दिवाळीचा हँगओव्हर आहे, बेसिकली याला कसं उतरवायचं आणि आता कसं पुन्हा एकदा आपल्या अभ्यासाला लागायचं याबद्दल डिस्कशन करण्यासाठी हा व्हिडिओ आहे. सो नमस्कार, माझं नाव आहे dipti nair आणि yugantar अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. सो कशी झाली तुमची सगळ्यांची दिवाळी? विद्यार्थी मित्रांनो, जितके ऑनलाईन आहेत त्यांनी पार्टिसिपेट करा. तुम्हाला जे जे प्रॉब्लेम्स येत आहेत तेही मला सांगा आणि त्याच्याचबरोबर आपण भरपूर डिस्कशन करत करत या समस्येचं समाधान करूया की कशा प्रकारे आता पुन्हा एकदा आपण अभ्यासाला सुरू करायचं. सो डिटॉक्स है ना, PostDiwaliDetox म्हणजे दिवाळीनंतर आपलं रुटीन कसं सुरू करायचं हे आता इथे बघूया. कारण सदाशिव पेठेतल्या सगळ्या क्लासेसनी जवळपास 18 तारखेपासून सुट्टी दिलेली आहे. 18 ते 28 अशी कंप्लीट सुट्टी, भरपूर ऑफर, भरपूर शॉपिंग, भरपूर तयारी आणि सगळे विद्यार्थी गावी गेलेले आहेत. अच्छा, यामध्ये काही असे विद्यार्थी आहेत जे Silent Warriors आहेत. काही विद्यार्थी ते आहेत जे घरी गेलेले नाही आहेत, जे गावी गेलेले नाही आहेत, जे लायब्ररीत बसून आपल्या रूममध्ये बसून अभ्यास करतायत आणि त्यांचं सगळ्यात पहिले अभिनंदन की तुम्ही सणासुदींवर मात करून 50 तास कमीत कमी एक्स्ट्रा अभ्यास केलेला आहे. पण जे विद्यार्थी घरी गेले होते आणि जे विद्यार्थी गावाकडनं आता परत येत आहेत, उद्या सगळ्यांचे रिटर्न तिकीट्स असतील ना, सो त्या विद्यार्थ्यांचं काय? आता ही जी मळभ आलेली आहे आपल्या मनावर, याला कसं कव्हर करायचं याबद्दल आज आपण इथे डिस्कशन करणार आहोत. So let us start with our topic की रुटीनमध्ये परत येण्याचा आता सोपा मार्ग काय असेल. मग रुटीनमध्ये परत येण्याचा सोपा मार्ग काय असेल याचा एक सरळ व्यवस्था आहे की आपल्या एक्झाम्सच्या डेट आठवा. आणि I am sure की खूप विद्यार्थी असे असतील जे फक्त घरी गेले असतील आणि एखाद दिवस वगैरे त्यांनी सणासुदी निमित्त उत्सव साजरा केला असेल आणि त्याच्यानंतर अभ्यासाला लागले असतील. पण काही विद्यार्थी असे असतील ज्यांनी ऑलमोस्ट 5-6 दिवस अभ्यासच केलेला नाहीये.
हे विद्यार्थी कोण असतील? ज्यांच्या एक्झाम्स आलेल्या नाही आहेत, है ना, ज्यांची एक्झाम आत्ता MPSCची 9 नोव्हेंबरची नाही आहे किंवा 21 डिसेंबरची नाही आहे, ज्यांची UPSCची एक्झाम आहे 2026ची, है ना. हे जे मे महिन्यातले विद्यार्थी असतील यांनी कदाचित थोडासा वेळ इथे तिथे केला असेल. मग आता पुन्हा एकदा या रुटीनवर येण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल याचा थोडासा अभ्यास आपण इथे करूया. सो सगळ्यात पहिले तर हे समजून घ्या की तुमच्या मनावर जी मळभ निर्माण झालेली आहे ना, हा आळस नाहीये, कारण तुम्ही सगळे ध्येयवेडे विद्यार्थी आहात, है ना. मी तुम्हाला आत्ताच म्हटलं की काही Silent Warriors पेठेतच आहेत, काही Silent Warriors घरी गेलेच नाहीत. पण जे लोक घरी गेलेले आहेत आणि ज्यांची झोप नियमित झाली नाही किंवा ते जे काही स्केड्यूल बिघडलं, ज्यांना फॅमिली प्रेशरमुळे घरी जावं लागलं, है ना, आणि ते परंपरा वगैरे जपण्यासाठी जे लोक गेले होते त्यांना आता असं वाटतंय की परत एकदा आल्यानंतर सफाई किंवा परत एकदा आल्यानंतर पुन्हा आपलं रुटीन सुरू करणं, पुन्हा क्लासेस सुरू करणं, लायब्ररीची आपली जागा परत एकदा मिळवणं आणि हे सगळे टास्क आता कसे पार पडायचे. सो सगळ्यात पहिले तर हे समजून घ्या की तुमच्या मनावर जे मळभ आलेला आहे तो आळस नाहीये, है ना, हा आळस नाहीये, हे एक बायोलॉजिकल सायकल एरर आहे. कारण आपण खूप दिवसांपासून ब्रेक घेतलेला आहे आणि हा ब्रेक घेतल्यामुळे काय झालेलं आहे की एक मळभ निर्माण झालेला आहे. मळभचा अर्थ की एक धूळ जमलेली आहे आणि या धुळीला आता झटकण्याची गरज बेसिकली इथे आहे. सो हे वाक्य लक्षात ठेवा की laziness is the secret ingredient that goes into failure. Fine. जर तुम्ही आळशीपणा आत्ता कराल की ठीक आहे ना, उद्या करू किंवा नंतर करू, खूप दिवस बाकी आहेत अजून, है ना, किंवा बघू अजून सगळ्या मित्रमैत्रिणी परत आल्यानंतर बघूया, अजून क्लासेस पण सुरू झाले नाही, क्लासला काही विद्यार्थीच नाही, किंवा ऑनलाईन करू, हे जर तुम्ही करत राहिलात तर काय होईल माहितीये? याच्यामुळे होणार हे आहे की you will fail in your exams. त्यामुळे सगळ्यात पहिले स्वतःला हे समजावा की हा आळस नाही, है ना, हे एक बायोलॉजिकल एरर आहे. स्वतःला दोष देऊ नका. जर तुम्ही स्वतःला दोष देत बसलात ना की यार माझ्याच्यानी तर अभ्यासच होत नाही, मला तर आता परत एकदा रुटीन करणं होतच नाहीये, तर काय होईल की प्रोक्रास्टिनेशन वाढत जाईल. त्यामुळे स्वतःला दोष देणं थांबवा आणि याला अशा प्रकारे बघा की खूप सगळं साखरेचं खाल्लं, तेलकट खाल्लं, है ना, आणि या सगळ्यामुळे काय झालेलं आहे की इन्सुलिन वाढलेली आहे आणि इन्सुलिनमुळे एक आळस निर्माण झालेला आहे. आणि आता आपल्याला व्यायाम करून, भरपूर पाणी पिऊन किंवा एक सकस आहार घेऊन, लवकर उठून शिस्तबद्ध पद्धतीने पुन्हा एकदा स्केड्यूल सुरू केलं तर आपल्याला हे लगेचच रुटीनमध्ये परत आणता येईल. सो एक सिंपल सिक्रेट आहे याचं की स्वतःला दोष देऊ नका.
ठीक आहे, कारण आपला ब्रेन जो आहे तो वल्नरेबल आहे, है ना. तुम्ही त्याला दोष देत बसलात तर तो कोपऱ्यात जाऊन बसेल, मग तो तुम्हाला अजिबात सपोर्ट करणार नाही. तुम्ही त्याला हे समजावा की एक्झाम्स जवळ आलेल्या आहेत आणि किती जवळ आलेले आहेत. 9 नोव्हेंबरला एक्झाम आहे, 21 डिसेंबरला एक्झाम आहे आणि पुढच्या मे महिन्यात एक्झाम आहे जी प्रिलिम्सची एक्झाम आहे. आता UPSCचे जे विद्यार्थी जे अभ्यास करत आहेत त्यांचा एक वेगळा प्रॉब्लेम आहे, त्याच्यावर आपण नंतर डिस्कस करूया की मेन्सचा अभ्यास कुठे थांबवायचा आणि प्रिलिम्सचा अभ्यास कुठून सुरू करायचा, याबद्दल पण आपण आज डिस्कस करूया. आणि जे महत्वाचं आहे ते काय आहे की आता ज्या लोकांची एक्झाम जवळ आलेली आहे त्यांनी नक्की काय करायचं, आता कशा प्रकारे तुमचं वेळापत्रक तुम्हाला योग्य पद्धतीने हाताळावं लागेल हे आता इथे पाहण्याचा प्रयत्न करूया. सो तुमच्यासाठी या दोन ओळी मी घेऊन आलेले आहे की जे विद्यार्थी घरी गेले होते, ज्यांनी दिवाळी साजरी केली, त्यांचे दीप संपलेले आहेत. हा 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 ठीक आहे, है ना. सो दीप संपले पण ध्येयाचं तेज मात्र अजूनही असलं पाहिजे. फाईन. सो ध्येयाचं तेज आपलं जागं राहू द्या. दीप संपले पण ध्येयाचं तेज जागू दे. झोपेला आता आवर घाल, है ना, आणि अभ्यासाची भूक लागू दे. कितीही गोड खाल्लं तरी यशाची गोडी हवी. उठ मित्रा, नवी पहाट नवी उमेद, तुला साथ देत आहे रवी. सो विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक येणारा दिवस नवीन संधी घेऊन येत असतो, है ना. आणि त्यामुळे जे 5-6 दिवस गेले, काय होतं ना की आपण एकदा का ब्रेक केला, अभ्यास एकदा ब्रेक झाला की मग तो ब्रेकच होऊन जातो. मग त्याला परत री-रुटीनवर आणणं हे खूप मोठं टास्क होऊन जातं, है ना. सो याला असं समजा की जेव्हा तुम्ही तुमचा फोन बंद करता, स्विच ऑफ करता, है ना, आणि फोन स्विच ऑफ केल्यानंतर मग पूर्ण चार्ज करता, 100% चार्ज करता, तेव्हा फोन सुरू व्हायला थोडासा वेळ लागतो ना, मग तसाच वेळ आपण इथे घेतो, फाईन. आणि त्याच्यानंतर एकदा का हा फोन सुरू झाला की मग तुमची बॅटरी फुल आहे, कारण तुम्ही आता भरपूर आराम करून आलेले आहात, फाईन. मग आता जेव्हा हा फोन रिस्टार्ट होईल तेव्हा लांबपर्यंत चालणार आहे, ठीक आहे. अशा पद्धतीने बेसिकली हा अभ्यास करण्याचा प्रयत्न करूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जी आता पुण्यात आल्यानंतर किंवा जिथे कुठे तुम्ही असाल, तुमच्या हॉस्टेलला आल्यानंतर सगळ्यात पहिले जे करा ते काय करा, show gratitude. Show gratitude towards your family, है ना. तुमच्या फॅमिलीला thank you म्हणा, तुम्हाला जे कोणी सपोर्ट करतायत त्यांना thank you म्हणा आणि इथून सुरुवात करा. त्यांना thank you यासाठी म्हणा कारण त्यांनी तुम्हाला एक संधी दिलेली आहे, त्यांनी तुम्हाला एक ऑपॉर्च्युनिटी दिलेली आहे स्वतःला बिल्ड करण्याची, है ना. आणि या संधीचं सोनं करण्याचं कर्तव्य स्वतःला आठवून द्या.
सो बेसिकली इथून सुरू करा. गौतम बुद्धांची कहाणी नेहमी लक्षात ठेवा की गौतम बुद्धांनी म्हटलेलं आहे, सॉरो is inevitable, है ना? दुःख हे स्थायी आहे, फाईन, परमनंट आहे. Everything will be ended into sorrow and desire is the root cause of sorrow. Fine. So त्रास होणार हे तर इनएव्हिटेबल आहे की आपण जेव्हा अभ्यास करू तेव्हा थोडासा शारीरिक, थोडासा मानसिक तणाव निर्माण होणार आहे. आता जिथे तुम्ही 10 तास अभ्यास करत होतात तिथे तुम्हाला आता अभ्यासाचा टाइम वाढवावा लागेल, कदाचित तुमची सिटिंग कपॅसिटी वाढवावी लागेल, तुम्हाला होमवर्क्स परत करावे लागतील, तुम्हाला पुन्हा एकदा पुस्तकांची धूळ झाडावी लागेल. पण हे करणं आता गरजेचं झालेलं आहे. फाईन. आणि हा त्रास सहन करण्यासाठी आता रेडी राहा. हा, thank you, है ना. सो संदीप भरपूर दिवाळी साजरी केलेली दिसते, भरपूर उत्साहात आहात, एनर्जी भरपूर रिलोड करून आलेले आहात, है ना. So first try to be grateful for your family, try to be grateful for your friends, family and those who have supported you. Fine. आणि त्याच्यानंतर मग सुरू करा एका गोल्डन रूलने, है ना, Newton law of steady momentum. आता न्यूटनचा जो पहिला नियम आहे काय आहे सांगा बरं. न्यूटनचा पहिला नियम हा आहे की जी वस्तू ज्या परिस्थितीत असेल त्याच परिस्थितीत राहील जर त्याला बाहेरून बळ लावलं नाही. सो बाह्य बळ लावल्याशिवाय ती वस्तू जागेवरून हलणार नाही. मग जर तुम्ही तुमचं मळभ से लांब केलं नाही तर काय होईल की तुम्ही तिथेच राहून जाल, है ना. आणि त्यामुळे मग तुम्हाला काय करावं लागेल की you need to force yourself, you need to push yourself towards your goal. Fine. आणि त्याच्यासाठी मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते की तारखा आठवून घ्या. तुमच्या परीक्षा खूप जवळ आलेल्या आहेत. MPSC राज्यसेवेच्या ज्या परीक्षा आहेत या राज्यसेवेच्या विद्यार्थ्यांना तारखा आठवून देण्याची गरजच नाही आहे ना, त्यांचे काउंटडाऊन ऑलरेडी सुरू आहेत. अँड I am sure की they are under tremendous pressure. I don't think की ते दिवाळीसाठी सुद्धा घरी गेले असतील किंवा गेले असतील तर लगेचच आले असतील किंवा तिथे जाऊन त्यांनी अभ्यास केला असेल. विषय आहे कंबाईनच्या विद्यार्थ्यांचा. Combine group B, combine group C, है ना, सरळ सेवा भरती, UPSC चे एक्झाम करणारे विद्यार्थी. आता कंबाईनचे विद्यार्थी भरपूर अभ्यास करतात, पण होतं काय की एकदा का तुमची लिंक तुटली की इथे काय होतं, थोडासा ब्रेक होऊन जातो आणि मग त्याच्यानंतर ते पुन्हा सगळं रुटीनवर येण्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा युट्यूबवरचे मोटिवेशनल सेशन बघावे लागतील, है ना. आणि त्यातच आता सगळ्या ऑफर्स संपलेल्या आहेत, त्यामुळे पुन्हा एकदा एक टेन्शन, एक स्ट्रेस. आणि म्हणून मग यासाठी पुन्हा सुरू करण्यासाठी तुम्ही तुमच्या डेट्स आठवा की तुमच्या परीक्षा एकदम लवकर आलेल्या आहेत.
फाईन, हे एक. आणि दुसरं 15 मिनिटांचा गोल्डन नियम. आता 15 मिनिटांचा गोल्डन नियम काय आहे हे समजून घ्या. Your brain works according to your command. Fine. So जशी कमांड तुम्ही तुमच्या ब्रेनला देणार आहात तशाच प्रकारे तुम्ही कार्य करणार आहात. सो जर तुम्ही हट्टाने जिद्दीने 15 मिनिटं एका जागेवर अभ्यासाला बसला तर ट्रस्ट मी, पुढचे 15 मिनिटं आपोआपच तुम्ही अभ्यासाला बसाल, हा ना, एक सायकल सुरू होऊन जाणार. सो 15 मिनिटं नेटाने बसा, त्यानंतर मग 15 मिनिटं म्हणजे अर्धा तास, 45 मिनिटं आणि 45 मिनिटानंतर ब्रेक घ्या. फाईन, 45 मिनिटानंतर ब्रेक घ्या, परत पाणी प्या, स्ट्रेचिंग करा, थोडासा व्यायाम करा, फिरून या आणि परत अभ्यासाला बसा. या दरम्यान फोन पाहू नका, रील्स पाहू नका, कारण काय होणार की रील्स पाहिल्या ना की मग तुम्ही तुमच्या ब्रेनला जे इनपुट देताय ते रील्स परत परत तुमच्या डोक्यात फिरत राहणार. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही काय इनपुट देत आहात यावर विशेष लक्ष द्या. फाईन, कारण तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करायचं असेल तर पहिले सोशल मीडियापासून लांब राहा. रील्समध्ये होतं काय की 30 सेकंद एखादी एंटरटेनिंग रील आहे, एखादी सॅड रील आहे, एखादी हॅपी रील आहे. फाईन, यामध्ये होतं काय, your brain get confuse. खुश व्हायचंय, दुःखी व्हायचंय, हसायचंय की रडायचंय ते कळत नाही. आणि त्यामुळे सोशल मीडियापासून या दिवसांमध्ये, है ना, आता एक्झाम होईपर्यंत कमीत कमी लांब राहा. फाईन. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की सुपर नोट्स ज्या तुम्हाला मिळत आहेत ना, कॉन्टेंट टेररिझम सुरू आहे. I am sure तुम्ही सगळीकडे कनेक्टेड आहात, टेलिग्रामवर, व्हॉट्सॲपवर, सगळीकडे लिटररी नोट्सचा वर्षाव होत आहे. शॉर्ट नोट्स, लॉंग नोट्स, NCERTचे नोट्स, स्टेट बोर्डाचे notes, table, PDF, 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 एवढ्या PDF आहेत की विद्यार्थ्याला हे कळत नाहीये की नक्की काय वाचायचं. सो या कॉन्टेंट टेररिझम पासून वाचण्यासाठी, संरक्षणासाठी, वाचण्यासाठी म्हणजे to save yourself from this content terrorism, try to make your own notes. Fine. आणि नोट्स कसे बनवायचे याचा एक सेशन आपलं झालेलं आहे ना. GSचे नोट्स कसे बनवायचे हे मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये सांगितलेलं आहे आणि त्याच्याच बरोबर हां सांगते है ना. सो बेसिकली नोट्स स्वतः बनवा, फक्त हायलाईट करू नका. तुम्ही हायलाईट करायला लागलात तर तुमचा ब्रेन ती इन्फॉर्मेशन ग्रास्प करत नाही. फाईन. आणि त्याच्यामुळे छोटे छोटे नोट्स बनवा, जे जे महत्वाचं आहे ते करण्याचा प्रयत्न करा. आणि इथून बेसिकली वाचू नका, तुम्ही एक टाइम टेबल असं निर्माण करा ना की जे सस्टेनेबल किंवा बॅलन्स टाइम टेबल असेल. फाईन. तुमचं टाइम टेबल जे असेल ते बॅलन्स टाइम टेबल असेल अशा प्रकारे विषयाची निवड करा. आता पुढचे जे काही 14-15 दिवस राहिलेले आहेत, 10च दिवस म्हणूया आपण, या 10 दिवसांमध्ये ज्यांची एक्झाम राज्यसेवेची आहे प्रिलिम्सची, त्यांना तर आता अभ्यासाची गरजच नाही, कारण तुमची परीक्षा तर 25 सप्टेंबरला होती ना, 28 सप्टेंबरला होती आणि 28 सप्टेंबरची ही एक्झाम आता आलेली आहे 9 नोव्हेंबरला. याचा अर्थ असा की तुम्हाला बोनस दिवस मिळालेले आहेत ना. तुम्ही सगळे तर परीक्षेसाठी ऑलरेडी रेडी आहात. मग या बोनस दिवसांमध्ये काय करायला पाहिजे? या बोनस दिवसांमध्ये फक्त रिव्हिजन करा. कसली? PYQची, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरची भरपूर रिव्हिजन करा. Be it history, be it polity, be it economy or any subject, fine. त्यानंतर ज्या टेस्ट तुम्ही सोडवल्या होत्या, yugantar अकॅडमीच्या असतील किंवा इतर कोणत्याही अकॅडमीच्या टेस्ट ज्या कोणत्या तुम्ही सोडवल्या, त्या टेस्टमध्ये तुम्हाला हे कळालं असेल की कुठला विषय तुमचा कमकुवत राहिला होता. आणि त्याच्यानंतर 28 सप्टेंबर नंतर तुम्हाला भरपूर वेळ मिळाला जिथे तुम्ही त्या विषयांवर भरपूर काम देखील केलं असेल. म्हणजे आता जर तुम्ही मला विचारलं की 9 नोव्हेंबरच्या एक्झामसाठी काय करायचं, तर मग तुमचे रिझल्ट ऑलरेडी डिक्लेअर आहेत हे लक्षात ठेवा. कारण हा तर बोनस टाइम आहे जो तुम्हाला मिळालेला आहे ना. तुमची परीक्षेची तयारी ऑलरेडी झालेली आहे, हा एक्स्ट्रा टाइम आहे जो तुम्हाला मिळालेला आहे. खरी परीक्षा आहे 21 डिसेंबरवाल्यांची, कंबाईन ग्रुप बी सी वाले जे आहेत त्यांची परीक्षा आहे. कारण त्यांच्यासाठी जो वेळ एक्स्ट्रा मिळालेला आहे, आणि होतं काय की तुम्हाला जितका वेळ मिळत जाणार तितकं ते प्रोक्रॅस्टिनेट होत जाणार. फाईन. मग या विद्यार्थ्यांनी काय करायचं? भरपूर MCQ सोडवा, भरपूर MCQ सोडवा, फॅक्च्युअल डेटावर जास्त कॉन्सन्ट्रेट करा, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरवर पकड बनवा. फाईन. आणि जितकं जमेल तितकं टार्गेट घ्या. ओके, पर डेचं टार्गेट डिसाईड करा आणि टार्गेट वाईज काम करायला सुरुवात करा. आता जेव्हा तुम्ही परत एकदा रुटीनवर येणार आहात ना, तेव्हा सुरुवात अशी करा की सोप्या विषयांपासून सुरुवात करा. जे विषय तुम्हाला कठीण वाटतायत त्या विषयांवर एकदम सुरू करू नका किंवा एकदम त्यांचा अभ्यास करायला सुरू करू नका, परत एकदा तुम्ही आळशी व्हाल. फाईन. सो सुरुवात कशी करायची? असं पॉलिटी तुम्हाला सोपं वाटतं, भूगोल तुम्हाला सोपं वाटत असेल, सायन्स कदाचित तुम्हाला इंटरेस्टिंग सब्जेक्ट वाटत असेल, तर त्या विषयांपासून सुरू करा, करंट अफेअर्सपासून सुरू करा, किंवा हिस्ट्री, इकॉनॉमी हे जे सब्जेक्ट आहेत यांना थोडासा उशिरा घ्या, कारण हिस्ट्री थोडासा रटाळ विषय आहे तुमच्या सगळ्यांच्या म्हणण्याप्रमाणे, है ना. सो जर हिस्ट्री इंटरेस्टिंग वाटत असेल तर आपले सेशन पहा. यूट्यूबवर तुम्हाला भरपूर सेशन फ्री मिळालेले आहेत, ॲपवर PYQचे सेशन अपलोड झालेले आहेत, MCQचे सेशन अपलोड झालेले आहेत. ॲप डाउनलोड करा, त्यामध्ये मेंटरशिप प्रोग्राम बघा. मेंटरशिप प्रोग्राममध्ये भरपूर इन्फॉर्मेशन फ्रीमध्ये अवेलेबल करून दिलेली आहे. करंट अफेअर्सची प्रॅक्टिस भरपूर करा, कारण इतक्या दिवसांमध्ये जे विद्यार्थी भेटून गेले त्यांच्यातून मला हे लक्षात आलं की करंट अफेअर्स जो आहे ना, हा करंट अफेअर्सचा पार्ट तुमचा थोडासा कमकुवत राहतोय.
सो त्यावर जास्त काम करा, फाईन, आणि प्रॅक्टिस करा. पुन्हा एकदा या उरलेल्या दिवसांमध्ये बघा, तुम्ही कंबाईनचे विद्यार्थी असाल किंवा MPSCचे विद्यार्थी असाल, आता तुमच्याकडे एकच टार्गेट असणार आहे की उरलेल्या दिवसांमध्ये तुम्ही जास्तीत जास्त MCQ सोडवा. आणि जास्तीत जास्त MCQ म्हणजे काय, काही विद्यार्थी येतात की मी रोज 2 पेपर सोडवतो. अच्छा, 2 पेपर म्हणजे 200 प्रश्न, है ना. तुम्ही कमीत कमी 500 प्रश्नांचा टार्गेट ठेवा, पर डे टार्गेट ठेवा, है ना. तेव्हा कुठे जाऊन ते 300-400 प्रश्न रोज तुम्ही सोडवणार आहात. म्हणजे कमीत कमी 3 ते 4 पेपर रोज सोडवणं अपेक्षित आहे सध्याच्या घडीला. तुम्ही जितकी जास्त प्रॅक्टिस कराल तितकं जास्त एक्झामच्या जवळ जाणार आहात. आणि अजून एक तुम्हाला सांगते की एक विद्यार्थी होता ज्याचं सिलेक्शन झालंय आता, है ना, आणि त्यांनी काय केलं होतं की अशाच प्रकारे प्रोक्रॅस्टिनेशन टाळण्यासाठी त्यांनी काय केलं की जेव्हा असे ब्रेक होतात तेव्हा या ब्रेक मधून बाहेर येण्यासाठी त्यांनी कसं रुटीन केलं होतं ते मी तुम्हाला सांगते. त्यांनी काय केलं, प्रश्नपत्रिका बघायला सुरुवात केली, फाईन. आणि मग प्रश्नपत्रिका बघितल्यानंतर मग क्युरिओसिटी व्हायची की अरे याचं उत्तर हे आहे पण याचा सोर्स काय, आणि मग ते सोर्स शोधण्यासाठी तो बेसिकली पुस्तकं बघायचा. मग याच्यातून काय व्हायचं, एक सायकल तयार झालं की पहिले PYQ किंवा MCQ taste, त्याच्यानंतर मग त्याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करायचा. आणि याच्यामुळे काय व्हायचं की त्याचा वेळ अभ्यासात जायचा, म्हणजे त्याला अभ्यास सोडून इतर काही करण्याची इच्छा होत नव्हती. आणि आज त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. तो हा एक प्रूव्हन फॉर्म्युला आहे की तुम्ही पहिले टेस्ट बघा, पहिले प्रश्न बघा आणि मग त्याचं उत्तर कुठून आलेलं आहे याची एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन घेण्याचा प्रयत्न करा. AI वर खूप डिपेंडंट राहू नका. AI कधी कधी चुकीची उत्तरं देत असते, त्यामुळे पुस्तकांना पर्याय नाही हे लक्षात ठेवा, है ना. पुस्तकांना पर्याय नाही, तुम्ही ऑथेंटिक पुस्तकं, ऑथेंटिक नोट्स वाचा, फाईन. आणि आतापर्यंत तुम्ही जे काही स्वतःचं कॉन्टेंट तयार केलेलं आहे, जे काही स्वतः मेहनत केलेली आहे त्याचवर स्टिक राहा, फाईन. सो पुन्हा एकदा रुटीनमध्ये येण्यासाठी काय करायचंय की सगळ्यात पहिले तर आपल्याला आपलं स्टडी टाइम टेबल खूप फ्लेक्झिबल आणि खूप व्यवस्थित बनवावं लागेल. दुसरं, मोटिवेशन स्वतःला द्यावं लागेल, है ना. स्वतःसाठी मोटिवेटेड राहा, भरपूर प्रॅक्टिस करा आणि काही सुचलं नाही, काही दिशा मिळाली नाही किंवा काही एक्स्ट्रा जाणून घ्यायची इच्छा असेल तर yugantar अकॅडमीला व्हिजिट करायला विसरू नका. Thank you.